माझे ना दोन दिवसाचे एवढे कपडे घडी करायचे साठलेले ना, दोन दिवस कपडे माझे सुकलेच नव्हते, जास्त कपडे होते, एवढी कंटाळा आलेला ना घडी करायचं. आणि तेवढ्यात आपल्यासमोर कोणी दुसरा माणूस बसलेला असला तर एवढा राग येतो ना, आपण काम करत असेल ना, चला असं. कारण की माझे अहो आलेले आणि ते बसलेले आणि मला वाटत होते थोडीशी तरी मदत करावी, बसल्या बसल्या कपड्यांच्या घडी घातल्या, त्यांनी काय मदत नाही केली असो. तर काय करणार आता, त्यांना पण थोडंसं रेस्ट करायला टाईम नाही भेटत, थोडं भेटलं तर ते रेस्ट करतात. तर हे पोरांचे जीन्स पॅन्ट वगैरे आहेत ना, ते सुकतच नाही, ते खूप वैताग देतात. तर मी आता कपडे धुतले होते आणि मशीनला ड्रायरला लावलेले, कारण की बाल्कनीत पाणी पाणी होतं म्हणून कधी कधी मी मशीनला लावून घेते. तर मी आता कपडे सुकून घेतले आणि बेडशीट वगैरे सगळं आवरायचं होतं, तर बेडशीट पण मी आता टाकून घेणार आहे सगळं, कारण की गादीची आहे ना माझी, कापसाची आहे ना, त्याच्यावर बसलं नाही की ती लगेच गोळा होऊन जाते. चला असं जसं आहे तसं आपलंच आहे. तर आता मला ना पोरांना खूप मंचुरियन खायचे होते, तर आता मी मंचुरियन बनवते, पोरांच्या खुशीसाठी काही पण करावं लागतं. तर आता त्यांच्यासाठी मंचुरियन बनवत आहे आणि मंचुरियन बनवून झालं आणि मला आता सकाळ काय बनवावं संध्याकाळचं जेवायला, तर मी मला आता चला खिचडी भातच लावून घेते. तर मी आता खिचडी भाताची पण तयारी करत आहे आणि बरोबर मंचुरियन पण पोरांना देणार, मग मी त्यांना पण मंचुरियन बनवून देणार आहे आणि आम्हाला खिचडी भात करून घेणार. ते मंचुरियन खाल्लं की ते काही जेवणार नाही आहेत, म्हणून आता हे बघा मी मरी खिचडी केली आणि मस्त लाल मिरची टाकून केलेली आणि हे मंचुरियन.